नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, सांगली आणि कोल्हापूर या दोन लोकसभा मतदारसंघाच्या जागा वाटपामध्ये महाविकास आघाडीतल्या काँग्रेस आणि उबाठा शिवसेना ह्या दोघांनी इतका घोळ घालून ठेवला की ती जागा, त्या दोन्ही जागा खरं म्हटलं तर दोघांनी एकमेकासाठी अवघड करून टाकल्या. आपण बघतोय, मी आज बोलतोय 1 मे रोजी, तोपर्यंत महायुतीत सुद्धा पालघर, नाशिक, दक्षिण मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई अशा अनेक जागांबद्दल शेवटपर्यंत वाद झाले. अगदी निवडणुकीचे अर्ज त्या त्या मतदारसंघात भरायला सुरुवात झाली तरीही महायुतीतल्या या ठिकाणचे उमेदवार ठरू शकले नव्हते. त्याच्यावर उलटसुलट बातम्या येत होत्या, दावे प्रतिदावे केले जात होते. पण तरीही जागा वाटपाचा विषय हा महायुतीच्या पक्षाच्या नेत्यांनी एकमेकांशी बोलून चालून, भेटून गाठून, चर्चा करून, विचार विनिमय करून सोडवलेला दिसतो. आणि दुसरीकडे महाविकास आघाडीकडे जागा वाटप जे आहे ते आपण बघितलं, बातम्या चालल्या तर असं दिसतं की महाविकास आघाडीतल्या जागा वाटपाचं काम प्रामुख्याने मीडियातले पत्रकार करत होते. ही जागा कोणी कोणाला द्यायची, की ही जागा आमचीच आहे, आम्ही दुसऱ्याचं कोणी ऐकणार नाही, आमच्या मित्रपक्षाने नौटंकी बंद करावी किंवा आमच्या मित्रपक्षाने आगाऊपणे बोलणं बंद करावं, अशा प्रकारची चर्चा ही महाविकास आघाडीतले काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, उबाठा हे एकमेकांशी माध्यमाच्या पत्रकारांच्या माध्यमातून चर्चा करत होते, समोरासमोर भेटून बोलत नव्हते. आणि त्यामुळे शेवटपर्यंत शेवटी जागा वाटप होतं, अर्ज मागे घेतला की एकच त्या पक्षाचा उमेदवार ठरतो आणि तोच मान्य करावा लागतो. हे सगळं खरं असलं तरी त्या निवडणुकीच्या जागेसाठी मित्रपक्षांनी एकत्रितपणे करायची जी लढाई असते तिचा पुरता विचका होऊन जातो. आणि सांगली आणि कोल्हापूर या बाबतीत नेमकी तीच गोष्ट झालेली आहे. 14 आणि 19 या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये संजय काका पाटील यांनी सांगलीची जागा भाजपला मिळवून दिली होती आणि जिंकून दाखवली होती. हा दीर्घकाळ स्वातंत्र्योत्तर काळात कायम काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. पण आपसातली गटबाजी, काँग्रेस पक्षातली गटबाजी, नेत्यांमधली गटबाजी यामुळे सगळ्या काँग्रेस पक्षाचा फार चुथडा होऊन गेलेला आहे तिथे. कधी काळी राजाराम बापू पाटील, वसंतदादा पाटील असे एकापेक्षा एक दिग्गज नेते सांगलीतून काँग्रेसला मिळाले. पण आज तिथे अशी अवस्था आहे की वसंतदादांच्या मुलाला, वसंतदादा पाटलांच्या नातवाला अपक्ष म्हणून लढवावं लागतंय किंवा पक्ष बदलून लढवावं लागतंय. विशाल पाटील हे वसंतदादांचे नातू आहेत. 2019ची निवडणूक त्यांना स्वाभिमानी शेतकरी पक्षातर्फे लढवावी लागली. यावेळेला ती जागा काँग्रेसला मिळावी म्हणून ते आणि इतर काँग्रेसचा कार्यकर्ते प्रयत्नशील होते. पण आज त्याच विशाल पाटलांना काँग्रेसमधून काढून टाकण्याची पाळी आलेली आहे. याचं कारण त्यांनी बंडखोरी केली आहे, अपक्ष अर्ज भरला आहे. पण हे सगळं होण्याची खरोखरच गरज होती का याचा विचार केला पाहिजे. आणि आता तर पहिल्या दोन निवडणुका संजय काका पाटील भाजपने मेहनत घेऊन जोर लावून जिंकलेल्या होत्या. यावेळेला त्यांच्यासाठी काँग्रेस आणि उबाठा शिवसेना या दोघांनी अगदी लढतच सोपी करून टाकलेली आहे. या सगळ्या पुढच्या याच्यात जाण्यापूर्वी 2019च्या सांगली लोकसभा निवडणुकीचा निकाल तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. संजय काका पाटील यांना मला वाटते 42-44% मतं होती, पण उरलेली जी मतं होती ती दोन प्रमुख उमेदवारांमध्ये विभागली गेली. शेतकरी संघटनेतर्फे तेव्हा लढलेले वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांना मला वाटते 26, 28, 24% काहीतरी मतं होती आणि जवळपास तेवढीच मतं त्याच सांगली मतदारसंघामध्ये गोपीचंद पडळकर या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळालेली होती. आज गोपीचंद पडळकर हे भाजपमध्ये आहेत, त्यांना भाजपने विधान परिषदेत आमदार केलेलं आहे. पण गेल्या निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी किंवा काँग्रेस पक्ष अधिक राष्ट्रवादी यांची बेरीज करून सुद्धा 25% अधिक मतं झाली नव्हती आणि त्याच्यापेक्षा थोडीफार कमी मतं घेत बहुजन विकास आघाडीने बहुजन विकास आघाडी प्रकाश आंबेडकरांची यांनी काँग्रेसची अशी टांग ओढली की त्यामुळे भाजपचं काम सोपं झालं.
वंचित बहुजन आघाडी आणि शेतकरी संघटना किंवा काँग्रेस किंवा महाविकास आघाडी यांची बेरीज केली तर ती 50% अधिक होती गेल्या वेळेला. आणि म्हणूनच यावेळीला सुद्धा यांच्यामध्ये कुठला विवाद नसता आणि ह्या मतांची बेरीज केली असती तर संजय काका पाटील यांच्यासाठी म्हणजे भाजपसाठी सांगलीची जागा जिंकणं अवघड झालं असतं. आणि ज्या प्रकारे शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडलेली आहे, त्यामुळे आघाडीमध्ये असलेले पक्ष एकमेकांना जपून घेत एकमेकांच्या उरावर बसणार नाहीत ही अपेक्षा होती. आधीच दुबळे आहोत, आपल्याला या निवडणुकीत परत एकदा आपल्या पायावर उभं राहायचं आहे ही जर भूमिका महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षाकडे असती तर त्यांनी ह्या जागा वाटप आणि त्यामध्ये अहंकाराची फोडणी देऊन खेळखंडोबा केला नसता. पहिली गोष्ट म्हणजे जागा वाटप. आपण बघितलं अचानक एक दिवस उत्तर पश्चिम मुंबईसाठी उज्ज्वल निकम यांचं नाव भाजपने आणलं, पण उज्ज्वल निकम यांना तिथे दिलं जाणार का याची एक ओझरती बातमी आली होती. पण गाजावाजा, चर्चा, उलटसुलट दावे प्रतिदावे यापैकी काहीही झालं नाही. अचानक यामिनी जाधव आल्या, शेवटी हेमंत गोडसे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. पण माध्यमातून याचा गाजावाजा होऊ न देण्याची काळजी महायुतीच्या तिन्ही पक्षांनी आणि त्यांच्या सर्वोच्च नेत्यांनी घेतली. याची उलट बाजू अशी की महाविकास आघाडीचे जे तीन पक्ष आहेत त्यातले दोन पक्ष म्हणजे उबाठा शिवसेना आणि काँग्रेस यांच्या सर्वोच्च नेत्यांनी जाहीरपणे सांगली आणि कोल्हापूरच्या जागेवरून एकमेकावर दुगाड्या झाडणं हे काम मोठ्या अगत्याने आणि हिरिरीने केलं. संजय राऊत काहीतरी बोलणार की नाना पटोले म्हणणार की तुम्ही संजय राऊतांनी आपली नौटंकी बंद करावी, मग संजय राऊत म्हणणार काँग्रेसच्या कोणी आपली नौटंकी बंद करावी, आम्ही इथल्या लोकांना विचारतच नाही काँग्रेसच्या, आमचं काँग्रेसच्या हायकमांडशी म्हणजे राहुल गांधी, प्रियंका वाड्रा यांच्याशी ठरलेलं आहे, इथले काँग्रेसवाल्यांना निमूटपणे शेपटी हलवत आमच्या मागे यायला लागेल. अशा प्रकारची भाषा ज्यावेळेला महाविकास आघाडीतला एक पक्ष आपल्या दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांबद्दल वापरतो तेव्हा हे प्रत्यक्ष लढाईत खांद्याला खांदा लावून लढतील का याची शंका येते. आणि हे सगळं कमी होतं असं म्हणायचं तर त्याच्यात प्रकाश आंबेडकर यांच्या बहुजन विकास आघाडीबरोबर वंचित बहुजन आघाडीबरोबर वाटाघाटीचा खेळ खंडोबा महिनोन महिने चालू होता. आज प्रकाश आंबेडकर पवारांना भेटले, आज प्रकाश आंबेडकर उद्धव ठाकरेंना भेटले, मग आणखीन कोणतरी उठलं आणि प्रकाश आंबेडकरांना भेटायला गेले, मग त्यांच्याकडून एक प्रस्ताव आला, यांच्याकडून दुसरा प्रस्ताव गेला, आम्ही मिटिंगला आलो, आम्हाला बाहेर बसवलं, आम्हाला मिटिंगमध्ये सहभागी करून घेतलं नाही. हे सगळं माध्यमातून चर्चेसाठी चाललेलं होतं, विरंगुळा म्हणून. बौद्धिक चर्चा करणाऱ्यांना टाइमपास करता यावा, विरंगुळा मिळावा यासाठीच जणू काय महाविकास आघाडीतल्या जागा वाटपाचा विषय हा चखणा म्हणतात तसा दिला जात होता. आज मी हा विषय परत एकदा उकरून एवढ्यासाठी काढलाय की कोल्हापूरला शाहू महाराजांनी उभं राहावं, महाविकास आघाडीतर्फे उभं राहावं हा प्रस्ताव घेऊन शरद पवार गेले, शाहू महाराजांना भेटले, त्यांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि त्यानंतर शिवबाठाचे संजय राऊत म्हणाले की त्यांनी महाविकास आघाडीतर्फे उभं राहावं, पण त्यातल्या कुठल्या पक्षातर्फे याची निवड शाहू महाराजांनी करावी. आता हे असेल तर ते जाहीर बोलायची गरज काय होती? ते शाहू महाराजांशी व्यक्तिगत पर्सनल भेटीत बोलता आलं असतं, ज्याचा गवगवा होण्याची गरज नव्हती. आणि मग एक दिवस त्यांना काँग्रेस पाहिजे असेल, काँग्रेसनी त्यांचं नाव जाहीर केलं असतं, पण तसं झालं नाही. कोल्हापूरची जागा गेल्या वेळेला शिवसेनेने जिंकलेली होती. संजय मंडलिक हे त्यांचे खासदार होते, जे एकनाथ शिंदेबरोबर गेलेले आहेत, त्यामुळे त्या जागेवर आपला दावा आहे असं शिवबाटाचं म्हणणं होतं आणि असं याला हरकत नाही. आणि त्यामुळे जर ती जागा शाहू महाराज तुम्ही काँग्रेसतर्फे लढणार असाल तर काँग्रेसकडे शिवबाठा मागणी करू शकत होती की आम्हाला सांगली किंवा दुसरी जागा मिळाली पाहिजे. हे पडद्याआड होऊ शकलं असतं, त्याची जाहीर चर्चा होण्याची गरज नव्हती. पण संजय राऊत यांना किंवा उद्धव ठाकरे यांना जाहीररित्या बोलणं म्हणजे गुप्त चर्चा असं वाटतं. त्यामुळे आपल्या मनातलं ते जाहीररित्या बोलून टाकतात आणि त्यातून काय व्हायचा तो विचका होतो. आता हे सगळं झाल्यामुळे शिवसेनेची कोल्हापूरची जागा गेली. अशा वेळेला अशी वदंता आहे की शिवसेनेने सांगलीवर दावा करावा आणि वसंतदादा पाटलांच्या परिवाराला दणका द्यावा यासाठी पुढाकार जयंत पाटलांनी घेतला. कारण यांचे वडील आणि विशाल पाटलांचे आजोबा यांचं परंपरागत सांगलीच्या काँग्रेस राजकारणातलं वैर. अर्थात जयंत पाटील त्याचा इन्कार करतात, पण वस्तुस्थिती अशी आहे मित्रांनो, वस्तुस्थिती अशी आहे की अचानक सांगलीमधले चंद्रहार पाटील नावाचे पहलवान मातोश्रीवर पोचले, त्यांना पक्षात शिवबंधन मानून घेण्यात आलं शिवबाठामध्ये आणि एक आठवड्याभरात सांगलीतच मेळावा घेऊन उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांची सांगलीतून उमेदवारी महाविकास आघाडीची जाहीर करून टाकली आणि मग काँग्रेस आणि शिवबाठा यांच्यातली हाणामारी सुरू झाली. अजून ती निस्तरता आलेली नाही. इतक्यात काल परवा प्रकाश आंबेडकर यांनी अपक्ष उभे राहिलेले वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांना वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा जाहीर करून टाकला. इतर ठिकाणी प्रकाश आंबेडकरांचा पाठिंबा म्हणजे काय याचं फार कौतुक करण्याची गरज नाही. एक काय म्हणतात ते छत्रपती संभाजीनगर किंवा असे जे काय 3-4 मतदारसंघ आहेत तिथे वंचित बहुजन आघाडीचा आकडा चांगला असतो, त्यामुळे त्या पाठिंब्याला महत्त्व द्यावं लागतं. पण बाकी 48 पैकी एक साधारण 8 मतदारसंघ सोडले तर वंचित बहुजन आघाडी फार प्रभावी गेल्या निवडणुकीत नव्हती, पण सांगलीत होती. सांगलीमध्ये महाआघाडी शेतकरी संघटनेतर्फे विशाल पाटील उभे होते, तेव्हा त्यांना पाडण्याचं पवित्र काम हे वंचित बहुजन आघाडीच्या गोपीचंद पडळकरांनी केलं होतं. ती सगळी मतं विशाल पाटलांना किंवा महाआघाडीला मिळाली असतं असं बिलकुल नाही, पण बहुतांश मिळाली असती तरीही संजय काका पाटील यांना प्रचंड बहुमताने जिंकता आलं नसतं. म्हणजे 2019मध्ये जी मतांची विभागणी झाली आणि त्या विभागणीचा प्रचंड मोठा फायदा संजय काका पाटील यांना मिळाला, तशीच्या तशी लढत यावेळी व्हावी, तशीच्या तशी लढत यावेळी व्हावी असा प्रयत्न आत्ता प्रकाश आंबेडकरांनी केलाय. थोडक्यात महाविकास आघाडीत आपल्याला घेतलेलं नसेल तर त्या महाविकास आघाडीच्या निवडणुकीचा पुरता बोजवारा उडून देण्याची योजना निदान सांगलीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी झकास राबवलेली आहे. आणि म्हणून मी ते आकडे सांगितले की 45-46% भाजपचा उमेदवार सांगलीत जिंकला होता आणि शेतकरी संघटना आणि वंचित बहुजन आघाडी या दोघांची बेरीज 50% अधिक मतांची होती.
ती विभागणी किंवा ती बेरीज तशीच राहील, पण ती मतं विभागली जातील याची सोय आता प्रकाश आंबेडकरांनी विशाल पाटलांना पाठिंबा देऊन केलेली. याचं कारण असं की पहिले काही दिवस चंद्रहार पाटील शिवबाठाचे उमेदवार हे आपल्याला मान्य नाहीत म्हणून काँग्रेसच्या लोकांनी शिवबाठाच्या उमेदवाराचा प्रचार करण्यावर बहिष्कार घातला होता. पण हळूहळू करत आता त्यांनी शिवबाठाचा प्रचार सुरू केलेला आहे. तोंड देखलं किंवा निदान लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्यासाठी काँग्रेसचे कार्यकर्ते चंद्रहार पाटलांबरोबर जायला लागलेले आहेत. त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवबाटा यांची मतं चंद्रहार पाटलांना पडतील, पण वंचित बहुजन आघाडीची मतं ही इतकी किरकोळ नाही आहेत, इतकी किरकोळ नाही आहेत की त्याच्याकडे कानाडोळा करता येईल. गोपीचंद पडळकर यांनी गेल्या निवडणुकीत ती मतं दाखवून दिलेली आहेत. जवळजवळ 2.5-3 लाखाच्या घरातली ही मतं जर विशाल पाटलांच्या पारड्यात पडली तर त्यांना काँग्रेसमधल्या नाराज मतांबरोबर दुसरा क्रमांक तरी नक्की मिळवता येईल आणि आघाडीचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर जाईल तरी आपोआपच आपली मतं टिकवून सुद्धा भाजपचे संजय काका पाटील हे आरामात लोकसभेत तिसऱ्यांदा पोहोचणार. या सगळ्याची गरज होती का मित्रांनो? वंचित बहुजन आघाडीला सोबत घेतलं असतं तर प्रकाश आंबेडकरांना मदतीला घेता आलं असतं. सांगली कोल्हापूर असा वाद जाहीरपणे उमेदवाऱ्या घोषित न करता मिटवता आला असता, जो महायुतीच्या लोकांनी करून दाखवला. पालघर, काय ती दक्षिण मुंबई, नाशिक, मध्य उत्तर हे शेवटपर्यंत तणातणीचाच विषय होता. पण तरीही महायुतीच्या नेत्यांनी संयम दाखवून आणि गवगवा होऊ न देता समजुती काढून एकास एक उमेदवार आपल्याकडून होईल याची काळजी घेतलेली आहे. ती काळजी पराभवाच्या छायेत असूनसुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांना आणि पक्षांना राखता येत नसेल तर हे पुढल्या काळात सरकार तरी काय चालवणार? मुद्दा असा असतो मित्रांनो की तुम्ही पराभवाच्या छायेत असताना किंवा प्रत्यक्ष लढाईत असताना जर एकमेकाशी सामंजस्याने वागू शकत नसाल तर मग असल्या असमंजस पक्षांच्या नेत्यांचं सरकार आलं तर सामान्य जनतेच्या काय हालअपेष्टा होतील याची भीती मतदाराला वाटते आणि मतदार म्हणूनच तुमच्याकडे पाठ फिरवून उभा राहतो. मला असं वाटतं की याची गरज नव्हती.
मुळातच प्रकाश आंबेडकर तुमच्याशी बोलणी करू बघत होते, त्यांना स्पष्टपणे सांगता आलं असतं किंवा नाही. आणि अजितदादा जेव्हा महाविकास आघाडीत होते, शरद पवारांबरोबर होते, तेव्हा त्यांनी स्पष्टपणे जागा वाटपाचा विषय बोलून दाखवला होता की महाविकास आघाडीत तीन पक्ष आहेत, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस. चौथा पक्ष महाविकास आघाडीत येऊ शकत नाही. पण तीन आघाडी पक्षांपैकी कोणालाही आणखी कुठच्या पक्षाबरोबर दोस्ती करायची असेल तर त्याला आघाडीत मिळणाऱ्या जागेचा वाटा त्याने नव्या मित्र पक्षाला द्यावा. मग हेच चौथा पक्ष घेऊन किंवा एका पक्षाला अधिकच्या जागा देऊन प्रकाश आंबेडकरांना सोबत ठेवता आलं असतं. पण सगळी चर्चा ही पत्रकार परिषदेतून करायची हा अजब प्रघात महाविकास आघाडीने गेल्या 1.5-2 वर्षात निर्माण केला आणि उद्या या निवडणुकीत सपाटून मार खाईल महाविकास आघाडी असा माझा अंदाज आहे. मी तो वारंवार सांगत असतो. तर त्याचं कारण भाजपची लोकप्रियता असेल असं मला वाटत नाही. महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांमध्ये जो विसंवाद आहे, बेबनाव आहे, बेबंदशाही आहे, त्याच्या परिणामी त्यांचा दारुण पराभव होणार आहे. पराभव म्हणजे फक्त जागा मिळणं आणि जागा गमावणं एवढंच नसतं मित्रांनो. तुम्हाला किती टक्के मतं मिळतात, किती टक्के मतं मिळतात किंवा तुमचा पाठीराखा मतदार उदासीन किती राहतो याला सुद्धा महत्त्व आणि प्राधान्य असतं. या बाबतीत जेव्हा मी विचार करतो तेव्हा माझ्या लक्षात येतं की प्रकाश आंबेडकरांनी सांगली आणि कोल्हापूर या दोनही मतदारसंघाबरोबर बऱ्याच ठिकाणी कुठेतरी पाठिंबा कोणाला तरी देऊन महाविकास आघाडीचा यथेच्छ बोजवारा उडवलेला आहे. मित्रांनो, आता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.